नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. विधानसभेतील दारूण पराभवानंतर Nana Patole काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा. Nana Patole यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा देण्याची तयारी दर्शवली आहे. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला आलेल्या अपयशानंतर Nana Patole काँग्रेसचे प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा देणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. महाविकास आघाडीला गेल्या लोकसभा निवडणुकीत मोठं यश मिळालं होतं. मात्र नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारूण पराभव झालाय. त्यामुळे Nana Patole यांनी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा देण्याची तयारी दर्शवली असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतीये. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या दारूण पराभवानंतर आता Nana Patole हे दिल्लीला रवाना झालेत. त्यांनी 24 नोव्हेंबरला काँग्रेसच्या हायकमांडची भेट घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या भेटीत Nana Patole यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्याचं सांगितलं जात आहे. त्यांनी हायकमांडकडे काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा सुपूर्द केलाय. मात्र Nana Patole यांचा राजीनामा काँग्रेसच्या हायकमांडनं अद्याप स्वीकारला नसल्याची माहिती आहे.